Anant koti ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नमस्कार, मी राधिका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. आपण आज साईनाथांचे उपाय चमत्कारांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. त्यामध्येच एक उपाय जो एक्केचाळीस दिवसांचा आपल्याला करता येईल त्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर साईनाथांचा जो एक्केचाळीस दिवसांचा उपाय आहे त्यामध्ये खूप काही करण्याची गरज नाही आहे. फक्त तो उपाय सुरू करताना गुरुवारी सुरू करायचा. म्हणजे सा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की साईनाथांचा आवडता वार किंवा साईनाथांचा जो वार आहे तो गुरुवार आहे. तर गुरुवारी आपल्याला हा उपाय सुरू करायचा आहे. तर तो एकदम सरळ साधा उपाय आहे की आता आपल्या प्रत्येकाला काही ना काहीतरी हवं असतं किंवा कोणती तरी इच्छा असते जी पूर्ण करण्यासाठी आपण धडपडत असतो. त्यातील हा उपाय करण्यासाठी आपल्याला वही, पेन किंवा कागद जे काय जे आता छोटीशी डायरी केली तर बेस्ट, पण जर कागद तुम्ही जर सांभाळू शकत असाल तर एक्केचाळीस दिवस ते कागद आपल्याला सांभाळावं लागेल. त्याच्यापेक्षा डायरी छोटी मिळते ती घेतली तर बेस्ट होईल. तर करायचं काय, गुरुवारी म्हणजे नेहमीप्रमाणे तुमची जी काही पूजा अर्चा आहे ती करून घ्यायची. त्याच्यानंतर साईनाथांचा जो काय आपण विधिवत पूजा आपली रोजची असते ते करायचं आणि गुरुवारी स्टार्ट करायचा हा उपाय करायला. त्या दिवशी मग आता कोणती तरी एक पर्टिक्युलर वेळ, म्हणजे आता आज जर सकाळी बारा किंवा सकाळी दहा बारा जे काही तुम्ही टायमिंग आज गुरुवारी धराल तेच टायमिंग आपल्याला उद्या परत गुरुवार म्हणजे शुक्रवारी असं कंटिन्यू एक्केचाळीस दिवस करायचं आहे. आता त्याच्यामध्ये जर आज दुपारी बारा वाजता मी उपाय केला तर चोवीस तासानंतर परत करायचा. त्याच्यामध्ये आपली जी काही इच्छा आहे ती त्या डायरीत किंवा एखाद्या कागदावर लिहायची. आता एक्झाम्पलसाठी सांगते, तर मला माझं घर बांधायचं आहे आणि मी घर बांधकामासाठी काढले आणि माझी इच्छा आहे की लवकरात लवकर माझं घर पूर्ण व्हावं, तर त्या कागदामध्ये किंवा त्या डायरीमध्ये लिहायचं की साईनाथ माझी अशी अशी इच्छा आहे आणि ती तुम्ही लवकरात लवकर पूर्ण कराल, असा म्हणजे प्रेझेंट टेन्समध्ये लिहायचं की लवकरात लवकर तुम्ही ती पूर्ण कराल असा माझा विश्वास आहे, ते लवकरात लवकर होईल. आणि साईनाथांना विषयी आपल्याला म्हणजे धन्यवाद द्यायचा आहे, त्यांना thank you म्हणायचं की आत्तापर्यंत जे काही आपल्या आयुष्यात त्यांनी आई वडील, शिक्षण जे काही आपल्याला सौभाग्याने मिळालेलं आहे ते त्यांच्या कृपेने मिळालेलं आणि याच्यानंतरही मिळेल.
असं म्हणून ती विश लिहायची आणि ती साईनाथांच्या चरणी ठेवायची आहे. हा एक दिवस झाला गुरुवारचा. परत चोवीस तासानंतर जे दुसऱ्या दिवशी बारा वाजता परत तीच विश लिहायची आहे त्याच टायमिंगनुसार, म्हणजे एक पर्टिक्युलर टाईम आहे की तर सकाळी सकाळच्या वेळेत, दुपारच्या वेळेत, म्हणजे ज्या वेळेत तुम्ही सुरू कराल तसंच कंटिन्यू एक्केचाळीस दिवस आपल्याला कंटिन्यू ते करायचं आहे. एक्केचाळीस दिवसाच्या आतच साईनाथ ती इच्छा पूर्ण करतात. आता ती इच्छा लिहिताना तुम्ही तर तुम्ही ती इच्छा प्रेझेंट टेन्समध्ये लिहिली तर आपल्याला त्याच्यानंतर तुम्हाला जमेल तसे अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ वेळा साईनाथांचा कोणताही ओम साईराम, ओम साईनाथाय नमः, ओम शिर्डीनाथाय नमः असं जो काही तुम्ही म्हणता तो मंत्र करायचा आणि साईनाथांच्या चरणी ते अर्पण करायचं. फक्त ते एक्केचाळीस दिवस कंटिन्यू करायचं. आता जर महिला असतील तर पिरियड्समुळं ते नाही करता येणार, म्हणजे गॅप पडतो मध्ये, त्यावेळेस त्यांनी म्हणजे ती जी चिठ्ठी किंवा जी डायरी आहे ती म जे जपमाळ करायची आहे मनातल्या मनात आपण आता करू शकतो. आता हातात ती माळ वगैरे नाही घेता येणार, पण तुम्ही मनातल्या मनात करू शकता. ते सगळं नामस्मरण करायचं आणि ती चिट घरातील कोणत्याही दुसऱ्या व्यक्तीला ठेवायला लावायची. पण कंटिन्यू एक्केचाळीस दिवस आपल्याला हे करायचं आहे. तर आता राहिला प्रश्न की त्याच्या आधी संकल्प करावा लागणार तुम्हाला की साईनाथ मी म्हणजे तुमचं जे काही नाव आहे ते जो काही तुमचा संकल्प म्हणजे आता एक्केचाळीस दिवसाची मी हा उपाय करणार आहे, ह्या या गोष्टीसाठी करणार आहे, तो तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या असं म्हणून तुम्हाला ते संकल्प घेऊन ती सुरुवात करावी लागणार. तिथून पुढे एक्केचाळीस दिवस कंटिन्यू ही गोष्ट करायची. त्यानंतर एक्केचाळीस दिवसाच्या आतच ती गोष्ट पूर्ण होतेच. फक्त श्रद्धेने आणि सबुरीने तुम्ही साईनाथांशी ती गोष्ट करायची आहे. पण आपल्याला आपले कर्म पण करायचे आहेत. तुम्ही त्या कामासाठी तुमचे शंभर टक्के द्या, राहिलेले सर्व काम साईनाथ नक्की पूर्ण करतील. साईनाथ कर्म करणाऱ्यालाच मदत करतात. असं नाही की आता तुम्ही ते फक्त एक्केचाळीस दिवस लिहिताय आणि त्याच्यासाठी तुम्ही क कोणतेच एफर्ट घेत नाही, असं नाही करून चालणार. तुम्ही तुमचे प्रयत्न शंभर टक्के करा. राहिलेले ज्या काही त्या कामात येणाऱ्या अडचणी किंवा ते मार्ग लवकर तुम्हाला ते काम पूर्ण व्हावे यासाठी साईनाथ नक्की मदत करतात. आणि एक्केचाळीस दिवसाच्या आत तुमची ही विश पूर्ण होतेच. फक्त मनात श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि विश्वासाने उपाय ट्राय करा. एक्केचाळीस दिवसाचे जे लिहिलेली चीट असते, आता ते एक म्हणजे आता तुम्ही कागदावर लिहिला तर ते एक्केचाळीस दिवसाचे एक्केचाळीस चीट होतात. शक्यतो डायरीत लिहिला तर एका ठिकाणीच होईल, एकच सांभाळता येतं. तर ते एक्केचाळीस दिवसाचं नंतर काय करायचं, ते तुम्ही नंतर साई मंदिर तुमच्या आसपास असतील तिथे किंवा तुळशी वृंदावनात किंवा आता साईनाथांचं कसं आपल्या कडुलिंबाचं झाड त्यांना प्रिय आहे, तिथे तुमच्या असतील ते करा. नाही झालं तर नदीत विसर्जन करू शकता.
साईनाथांवर विश्वास आणि श्रद्धेने तुम्ही जर ही गोष्ट केली तर नक्कीच ही गोष्ट लवकरात लवकर पूर्ण होतेच. आशा करते मी दिलेला उपाय तुम्ही सगळ्यांना आवडला असेल. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओम साईराम.